श्री गुरुचरित्र अध्याय 36वा. श्री गणेशाय नमः. शिष्योत्तम नामकरणी लागे सिद्धाची आचरणी विनवतसे कर जोडोनी भक्तिभावे करोनिया. सिद्ध म्हणे नामधारका पुढील कथा असे निका एकचित्ते तुम्ही ऐका ज्ञान होय समस्तांसी. तया गाणगापुरात होता विप्रवेदरत विरक्त असे बहुश्रुत कर्ममार्गे वर्ततसे. न घेतला पतिग्रह त्याने परान्नासी जाऊन येणे मिथ्यावाद भाषणे अतिवाद आपण न करीच. तया ग्रामी प्रतिदिवसी विप्रयती आराधनेसी सहस्र संख्या ब्राह्मणांसी मिष्टान्न घालिती परियेसा. एकोनी ते विप्रनारी नाना परी दुःख करी परमेश्वरा श्रीहरी म्हणून चिंती मनात. आपुला पती दैवहीन कधी नेने परान्न भोजन काय करावे नारायण म्हणून चिंती मनात. वर्तता ऐसे तयास्थानी आला विप्र महाधनी अपरक्षण करे म्हणनी म्हणून आला परियेसा. तयास्थानी विप्रांसी शन दिले परियेसी सवे त्यांच्या स्त्रियांसी आवंतिले परियेसा. देखोनी ते विप्रवनिता पतीजवळी आले त्वरिता सांगती झाली विस्तारता आमंत्रण ब्राह्मणाचे. याते स्वामी अंगीकारणे अथवा आपणा निरोप देणे कांक्षा करते माझे मन मिष्टान्न अपूर्व जेवावे. ऐकून तियेचे वचन निरोप देत ब्राह्मण सुखे जावे करी भोजन आपणा न घडे म्हणतसे. निरोप घेऊन तयवेळी गेली तया गृहस्थाजवळी आपण येऊ भोजनकाळी म्हणून पुसे तयासी. विप्र म्हणे तियेसी आम्ही सांगू दंपतीसी बोलावी आपुल्या पतीसी तरीच आपुले गृहा यावे. विचार करुनी मानसी आली नृसिंह गुरुपाशी नमन करी साष्टांगेसी अनेक परी विनवित. मने स्वामी काय करणे बरवे अन्न कधी नेने आपुले पतीस सांगणे आवे बरवे येतसे. सांगू म्हणणे दंपतीसी माझा पती नायके वचनासी न वचे कधी परान्नासी काय करू म्हणतसे. ऐकोनी तियेचे वचन श्री गुरुमूर्ती हास्यवदन बोलावून या तशन सांगती तया द्विजासी. श्री गुरु म्हणती तयासी जावे तुवा आमंत्रणेसी तुझे स्त्रियेचे मानसी असे मिष्टान्न जेवावे. तिचे मनीची वासना जाण तुवा पुरवावी कारण सदा दुश्चित अंतकरण कुलस्त्रियेचे असू नये. ऐकोनी श्री गुरुचे वचन नमन करीतो ब्राह्मण विनवितसे कर जोडून न घे परान्न नेम असे. गुरुवचन जो न करी तो पडे रौरवाघरी निरोप तुमचा माझ्या शिरी जाईन स्वामी म्हणतसे. पुसोनिया श्री गुरुसी आले दंपत्य आमंत्रणासी आनंद झाला बहुअसी तया विप्रश्रियते. पितृनाम उच्चारून संकल्प करीतो ब्राह्मण अनेक परिचय मिष्टान्न वाढीती तया दंपतीसी. भोजन करित्या समयासी दिसे विपरीत तियेसी श्वान सुकर येऊन हर्षी समागमे जेविताती. कंटाळले तिचे मन उठे आपले त्यजुनी अन्न जेवित होते जे ब्राह्मण त्या समस्तांसी सांगतसे. ऐसे परिपती सहित आली नारी चिंता करीत पतीस सांगे वृत्तांत श्वान उच्छिष्ट जेविली ते. श्रेयसी म्हणे तो ब्राह्मण तुझे नि आपुले दैवहीन घडले आपणा परान्न उच्छिष्ट श्वान सुकरांचे. ऐसे कोपोनी श्रेयसी आली दोघे श्रीगुरुपाशी नमन करती भक्तीसी एका श्रोते एकचित्ते. श्रीगुरु म्हणती तियेसी कैसे सुख परान्नासी सदा दुषीसी पतीसी पुरेल तुझे मनोरथ. चिंता करी द्विजवरू म्हणे स्वामी काय करू, दोष घडला अपारू व्रतभंग झाला म्हणूनी. परान्न न घ्यावे म्हणूनी संकल्प होता माझे मनी. मिळाली सती वैरिणी दोष आपणा घडविले. ऐकूनी तयाचे वचन श्रीगुरु म्हणती हसोन, पुरविली स्त्रियेची वासना आता तिचे मन झाले. कधी न वचे परान्नासी वर्तले तुझ्या वाक्यसरसी, न करी चिंता मानसी दोष तुझ नाही जाण. आणिक एक सांगे तुझ जेणे धर्म घडती सहज, अडला असेल एखादा द्विज देव पितृकर्म विन. कोणी न मिळे विप्र त्यासी जावे तेथे भोजनासी, जरी तेथे तू न जासी अनंत दोष असे जाण. श्री गुरुचे वचन ऐकून विप्र साष्टांगी करी नमन, विनवितसे कर जोडून विनंत माझी परियसी. अन्न घ्यावे कवनाचे घरी घडती दोष कवण्यापरी, जाऊ नये कवण्या द्वारी निरोपावे स्वामी या. श्री गुरु म्हणती विप्रासी अन्न घ्यावयाचे घरी पुरासी. गुरु भुवनादिकी हर्षी जेवावे शिष्यवर्गा घरी. वैदादिक द्विजवैद्वजन मातुला आपुला श्वशुर जान, सहोदरादी साधूजन गृही अन्न जेवावे. अडला विप्र ब्राह्मणाविन त्याचे घरी घ्यावे अन्न, करावे गायत्री जपन दोष नाही अवधारा. विप्र म्हणे श्री गुरुसी विनंती माझी परियसी, निषिद्ध अन्न सांगा आम्हासी कवण्या घरी जेवू नये. बहुजन एका अन्न करीती पृथक वैश्वदेव न करीती, वर्जावे अन्न विप्रजाती महादोष बोलिजे. धनगर्वी तामसा घरी कृपण निर्दय व्याभिचारी, दांभिक दुराचारी विप्राघरी अन्न तुम्ही वर्जावे. दंभार्थाने जप करी अथवा काम्यरूपे जरी द्रव्य घेऊनी जप करी तया घरी जेवू नये. कुळदैवत माता पिता सोडून जाय जो परता, आपल्या गुरूंसी निंदिता जेवू नये तया घरी. आपल्या कन्या जामातासी क्रोधे करून सदा दुषी, न घ्यावे अन्न त्या घरासी निपुत्राचे घरी देखा. समस्त दुष्कृत्ये परान्नासी घडती देखा ब्राह्मणासी, तैसेची जाना परस्त्रियेसी संग केलिया नरक होय. परगृही वास करता जाय आपुली लक्ष्मी त्वरिता, अमावस्येची परान्न जेविता मास पुण्य जाय देखा. आपुल्या कन्येचे घरासी जाऊ नये भोजनासी, पुत्र झालिया कन्येसी सुखे जावे अवधारा. सूर्यचंद्रग्रहणासी अन्न घेऊ नये परियेसी, जाता अथवा मृतसुतकेसी जेवू नये परियेसा. ब्राह्मणापणाचा आचार कवन रहाटे द्विजवर, तैसे जरी करती नर त्यांची कैसे दैन्य असे. विप्र मद व्यापिले आचार कर्म सांडिले, याची कारणे दरिद्री झाले स्वधर्म नष्ट होऊनी. विप्र विनवी स्वामीसी आमुची विनंती परियेसी, आचार धर्म कैसी निरोपावे दातारा. पराशर म्हणे ऋषींसी सांगेना आचार परियेसी, जेणे होय अप्रयासी सर्व सिद्धी पावती. ब्रह्ममुहूर्ती उठोनी श्री गुरु स्मरण करुनी, मग द्याव्या मूर्ती तिन्ही ब्रह्मा विष्णू महेश्वर. मग स्मरावे नवग्रह सूर्यादिक केतुसह, सनत्कुमार सनकनंदसह स्मरावे तये वेळी. सह नारद तुरंबु देखा स्मरावे सिद्धी योगी ऐका, सप्तसमुद्र असती जेका स्मरावे सप्तपितृदेवता. सप्तऋषींचे स्मरुनी सप्तदीप्ती सप्तभुवनी समस्त नामे घेऊनी मग म्हणावे प्रातस्मरण. मग उठावे शयनस्थानी आचमन करुनी दोन्ही लघुशंकेसी जाऊनी स्वेच्छा आचमन करावे.
भोजनापूर्वी अपर दोन्ही जांभई आलिया शिंकलिया दानी लघुशंका शौची दोन्ही आचमन करावे. अधोवा शब्द झालिया ओखटे काही दृष्टी देखलिया दोन्ही वेळा आचमनिया शुची होय परियसा. जवळी उदक नसेल जरी शोषराचमन करा निर्धारी स्पर्शावे चक्षु श्रोत्री येणे पवित्र परियसा. गायत्री जपा व्यतिरिक्त वरकड जपावे अगमुक्त मग होता अरुणोदित ब्रह्मभूईसी जाईजे. यज्ञोपवीत कानी ठेवूनी नैऋत्य दिशे जाऊनी डोई पालव घेऊनी अधोमुखी बैसावे. व्रतबंध झालिया ब्राह्मणास येची आचार परियेस. चारी वर्ण हाच उपदेश शौचाविधी बोलिला. विप्र दक्षिण तळ हाती पाच तीर्थे विख्यात असती जे बोलती असते श्रुती तेही आता सांगेन. अंगुष्ठ मूळ तळहातेसी ब्रह्मातीर्थ अग्नितीर्थ परियेसी अंगुष्ठ तर्जनी मध्यदेशी पितृतीर्थ असे जाण. चतुरंग तळवेवरी देवतीर्थे असे निर्धारी कनिष्ठ भागात तरी ऋषीतीर्थ असे जाना. तर्पण देव पितृ ऋषी जे स्थान तीर्थ करा हर्षी आचमन ब्रह्मतीर्थेसी करावे महाविद्वजने जाना. तर्पण देव पितृ ऋषी जे स्थान तीर्थ करा हर्षी आचमन ब्रह्मतीर्थेसी करावे ब्रह्मविद्वजने. ब्रह्मतीर्थे आचमने तिनी केशवनारायण माधव म्हणून देवतीर्थे उदक सोडोनी गोविंद नाम उच्चारावे. विष्णू मधुसूदन हस्तधोनी दोन्ही त्रिविक्रम वामन गाल स्पर्शोनी तळहस्ते ठेवूनी श्रीधर नाम उच्चारावे. पुनरपि हस्त ऋषिकेशी पद्मनाभे पादस्पर्शी सव्य हस्त पंचांगुलीसी दामोदरे शिरस्थानी चतुरंग गुलेष्टेसी संकर्षण प्राणेसी तर्जनी आदी अंगुष्ठेसी म्हणावा वासुदेव प्रद्युम्न. अंगुष्ठा अनामिकेसी अनिरुद्ध पुरुषोत्तम नेत्रांसी श्रोत्र स्पर्शावे अंगुष्ठ कनिष्ठेसी अधोक्षक नारसिंह मनायसी. अच्युते नाभि जनार्दने हृदय स्पर्श पंचांगुली उपेंद्र शिरसी देखा हरिश्री कृष्ण भुजांसा एका पाचांगुली विधिपूर्वका. गणेश विधी स्पर्शावे श्रीगुरु मंती ब्राह्मणासी आचमन विधी आहे ऐसी जे का करती भक्तीसी दैन्य कैचे त्या घरी. करावे प्रातस्नान तेने होय सर्व साधन तेजोबल आयुष्यवर्धन. प्रातस्नान केलिया अशक्य संकट झाले जरी अथवा न मिळे निर्मळ वारी स्नान करावया परी सांगेन एक ब्राह्मणा. अग्निस्नान ब्रह्मस्नान अथवा करावे वायुस्नान मंत्रस्नान करावे विधीने आपो इष्ट मंत्रेसी. अनेक स्नान फळे असती ज्यासी असेल भावभक्ती गुरुदेवता दर्शन मात्री तीर्थस्नान फळ असे अथवा दर्शन माता पिता चरण तीर्थभक्तीने घेता अंगावरी प्रोक्षिता तीर्थस्नान फळ असे. प्रातस्नान करावयासी शीतोदक उत्तम परियसी अशक्य असेल देहासी उष्णोदके करावे. स्वभावे पवित्र असे उदक वरी झाले अग्निसंपर्क पवित्र झाले उदक अधिक गृहस्थासी मुख्य असे. प्रथम शीतोदक घालूनी पश्चात उष्णोदक मिळवून स्नान करावे प्रतिदिनी. गृहस्थाश्रमी एरी देखा नदी तीरी असे नरू अशक्त असे शरीरू स्मरण करुनी नदीस निर्धारू आर्द्र वस्त्रे अंग पुसावे. मंगल स्नान विधान सांगेन एका ब्राह्मण रविवारी निषेध जाण ज्वर होय अंगासी कांती हानी सोमवारासी मंगळवारी मृत्यू परियसी लक्ष्मी पावे बुधवारीसी धनहानी होय गुरुवारी शुक्रवारी पुत्रघात शनिवारी अखिल संपत प्राप्त जाण तुम्ही निश्चित मंगल स्नान करावे. नदी स्नान प्रवाहमुखी घरी प्रातपूर्वमुखी संध्याकाळी पश्चिममुखी स्नान करावे अवधारा. श्वेतवस्त्र ब्राह्मणांसी मुख्य असे परियसी असावे उभवस्त्र बहिर्वासी उत्तर वस्त्र म्हणजे रया. धोतर नेसल्या नंतरी विभूती लावावी परिकरी. मंत्रविधान पुरस्सरी भस्म धारण करावे. भस्मशुद्ध न मिळे जरी गोपीचंदन लावावे. द्वारावती मुख्य धरी वरकड मृत्तिका अग्राह्य. विवाहादी शोभन दिवशी देवताकृत्य श्राद्ध दिवशी अभ्यंगानंतर सुतकेसी गोपीचंदन वर्जावे. प्रातसंध्येचे विधान सांगेन एका ऋषीजन. नक्षत्रे असताचे प्रारंभून अर्घ्य सूर्योदयी द्यावे. सूर्योदय होता तोय जप करती उभे असावे. उदयसमयी अर्घ द्यावे. तत्पूर्वी देणे सर्व व्यर्थ. गायत्री मंत्र जप करिता शिखा बांधावी त्वरिता. आसन घालून निरुता चित्त दृढ करावे. ब्राह्मतीर्थे त्रिराचमन विष्णू नाम स्मरून प्राणायाम विस्तारून न्यासपूर्वक करावे. ब्रह्मभूगर्भ स्मरून म्हणून प्राणायाम करावे तिनी. श्रीपदा गायत्री जपे कोणी जपणारासी सर्व सिद्धी. आता करा मार्जनासी सांगेन एका समस्त ऋषी. जैसे असे स्मृती चंद्रिकेसी तेने विधी करावे. अर्घ द्यावयाचे विधान सांगेन एका ऋषीजन. गोशृंगारा इतके उत्स करून अर्घ द्यावे मनोभावे. गायत्री मंत्र जपोनी सायं प्रातर्ध्यानी तिनी हंस सुचीचन मंत्रेसी माध्यान्ही अर्घ द्यावे अवधारा. प्रातमाध्यान्ही उभे बर्वे साय अर्घ बैसोनी द्यावे. आचमन त्रिवार करावे. करा प्रदक्षिणा असावदित्य. अर्घ द्यावयाचे कारण सांगेन एका विस्तारून. साक्षात समान देह दारुण 30 कोटी आहे ती देखा. सूर्यासवे युद्धासी नित्य येती परियसी. संदेह पडे देवांसी सूर्या होईल अपजय. अपजय होता सूर्यासी उदय अस्तमान नवे परियसी. कर्मे चालती ब्राह्मणासी स्वाहा स्वधाकार न चाले. याची कारणे अर्घ्य देती तोची वज्रायुधे होती. जाऊनी दैत्यांसी लागती पराभवती प्रतिदिवसी. दैत्य असती ब्रह्मवंश त्यासी वदलिया घडती दोष. प्रदक्षिणा करती जाती दोष असावा दित्य म्हणोनिया. ब्रह्महत्येचे पापासी भूप्रदक्षिणा दोषनाशी. चारी पावले फिरता कैसी भूप्रदक्षिणा पुण्यासे. गायत्री जप केलिया घरी एका एकची फल असे निका. बाहेर द्विगुण फल अधिका नदीसी त्रिगुण फळ असे. स्थळ वृंदावनी देखा दशगुण फळे आहे ती अधिका. अग्निहोत्रादी स्थानी एका शताधिक फले असती. तीर्थदेवता सनिंदासी सहस्र फल असे निर्गुणी. शतकोटी फल हरिसनिंदेसी. ईश्वर सनिंदानी अनंत फळ. भिन्न काष्ठासनी बैसोनी जरी जप करती मनोहरी. दुःख होय त्यास अपारी तृणी भाग्य यश जाय. भस्मासनी व्याधिनाश कंबलासनी सुख परियेस. कृष्णाजनी ज्ञानप्रकाश व्याघ्रचर्मी मोक्षिया श्रिया. कुशासनी वशीकरण सर्व रोग अपहरण पापे जाती पळून आयुर्प्रज्ञा अधिक होय. गायत्री मंत्राची प्रशंसा एकचित्त परियसा. नाममंत्र असे विशेषा अक्षरे दोन्ही पाप हरे. मनकार म्हणजे आपले मन त्रकार म्हणजे आपला प्राण. मन प्राण एकवटून जप करावा एकचित्ते. जप म्हणजे अक्षरे दोन्ही प्रख्यात असती त्रिभुवनी. जकार जन्म विच्छेदिनी पकारे जन्म पापदुरी. चारी वेदांसी मूळ एक गायत्री मंत्र असे एक. याची कारणे जपावानिक वेदपठन फळ असे. ऐसा मंत्र न जपे नर वृथा जन्म जैसा सुकर. जप करा हो निर्धार चिंतिले फळ पाविजे. न करावा उदकी बैसून त्वरित होय प्रज्ञाहीन. सांगेन त्याचे कारण अग्नितीन विप्रमुखी. आहवनीय गार्प गार्हपत्य दक्षिणाग्नी तिसरा विख्यात. अग्नि उदक संपर्क होता तेजत्व जाय अग्नीचे. उदक वर्जावे या कारण बैसिजे आपण शुभासन. हस्तस्पर्शोनी नाभिस्थानी प्रातःकाळी जपावा. माध्यान्ही हृदयस्थानी जपावा माळा धरुनी. हस्तमुखे स्पर्शोनी सायंकाळी जपावा. उभेनी करावा प्रातःकाळी बैसोन कीजे माध्यान्हकाळी अथवा उभे राहुनी निच्छळी उभयपक्षी करावा. बैसोनी जपावा सायंकाळी. पहावा वृक्ष मन निर्मळी जरी वृक्ष नसे जवळी नासाग्र नयनी जपावा. ब्रह्मचारी गृहस्थासी जप नेमिला अष्टोत्तरेसी वानप्रस्थ यतीश्वरांसी सहस्रमुख्य करावा. संधी विग्रह होय जरी अष्टविंशती करापुरी अशक्य होय जरी 10 वेळ जपावा. उत्तम पक्ष करा मानसी मध्यम मुखे गौपेसी प्रकट वाक्य राक्षसी कनिष्ठ प्रकार परियेसा. त्रिपाद असती गायत्रीसी मिळोनी न म्हणावी परियेसी म्हणता पातक महादोषी महानरक अवधारा. पृथक करुणी त्रिपादासी जपा मंत्र अतिहर्षी पापे जाती ब्रह्महत्या दोषी अनंत पुण्य पाविजे. अंगुळे जपे एक पुण्य परवांगुलीने दशगुण शंखमणीने होत शतगुण प्रवालमाला सहस्रफळ स्फटिके 10 सहस्र पुण्य मौक्तिके लक्ष गुण जाण पद्माक्षी जप निर्गुण दशलक्ष पुण्य असे. कोटी गुणे सुवर्णमाला कुशरुद्राक्ष अनंत फला जप करा तुम्ही निश्चळा गौप्यमाळा धरून या जप करता नुलुंगीजे मेरू पाप पुलिजे अपारू प्राणायाम केला त्रिवारू मेरू लंघिले पाप जाय. गायत्री जप 3 पादास प्रत्यही करावा एकादश पापांचा सर्वनाश त्रिरात्रीचे पाप जाय. अष्टोत्तर शत जप करिता अमोघ पाप जाय त्वरिता करावा सहस्र एकचित्ता उपपातके नासती महापापकादी दोषासी कोटी जप करावा परियसी जी जी कामना इच्छिसी त्वरित होय अवधारा. जप करावा मनदृढे न पहावे मागे पुढे शूद्राधिक जाती संभाषणादी करू नये कडू नये देह आपुले नेनता जरी तुके घडले सोचराचमन करा वाहिले दोष नाही अवधारा. ब्राह्मणाचे दक्षिण काना सप्तदेवता आहे ती जाना स्पर्श करिता तक्षणा पापे जाती परियसी. जपता निद्रा येई जरी अधोवायू जांभई आली जरी क्रोधरूप जपता भारी पापे घडते अवधारा. नेनता घडे इतुके जरी आचमन करावे सोसरी अग्निसूर्य धेनु दर्शन करी विष्णू मंत्र जपावा. कुंडी स्थापोनी अग्निसी करावे नित्य हवनासी वारा घालू नये त्यासी हाते पर्णे मुखे सुपे व्याधिष्ट होय पर्णवाते सुपे दारिद्र्य धनक्षय मुखे पुंकली आयुष्य जाय अस्थिमुळी होय मृत्यू. पुंकनी अथवा विंजनेसी वायू घालावा अग्निसी काष्टे समृद्धी परियसी ज्वलित असावा अग्निदेखा ज्वाला निघती जेय स्थानी आहुती घालावी तये स्वाधनी समिधा आणाव्या ब्राह्मणी शूद्र हस्ते घेऊ नये समिधा पुष्पे दुर्वा देखा आणू नये शूद्रे एका होमद्रव्य आहे ती विषयका सांगेन नावे परियेसा. साळी सावे निवार तंदुळ असती मनोहर गोधूम जव निर्धार यावनाळ राळे मुख्य असती साठी दाने मिती प्रमाण आहुती मुख्य कारण अधिक अथवा न करू उणे. घृत संपर्क करावे घृत नसेल समयासी तीळ पवित्र होमासी तिळांचे तैल परियेसी तेही पवित्र असे देखा. स्वाध्याय दिवसासी म्हणा वेदशक्तीसी अनाध्याय होय त्या दिवशी एक ऋचा म्हणावी. तेही न एखाद्यासी मंत्र म्हणावा विशेषी. नमो ब्राह्मणे मंत्रासी तीन वेळ जपावे. एखादे दिवशी न घडे जरी अथवा होय समय रात्री जप करावा गायत्री वेदपठन फल असे. श्वेततिळ देवांसी धूम्रवर्ण ऋषीजनांसी कृष्णवर्ण पितरांसी तिळ तर्पण करावे. यज्ञोपवीत सव्ये देवांसी निवतीने करावे ऋषींसी अपसव्ये पितरांसी तर्पण करावे. येणे रीती देवांसी अंजुली एक ऋषींसी अंगुली द्रव्य सम्यक पितरांसी अंजुली त्रिक तर्पण ऐसे देखावे करावे. स्त्रियांसी अंजुली एक देखा व्यतिरिक्त माता बंधूसी एका सापत्नी आचार्य नामिका दयांजुली करावे. देव ब्रह्म ऋषीश्वरांशी अक्षता मुख्य तर्पणासी कृष्णतिळ पितरांसी अनंत पुण्य परियसा. जदी न करी तिल तर्पण उदके मुख्य करा जाण मुद्रिका असती असे सुवर्ण दर्भ पवित्री करावे. पाय न धुता मंगळ स्नान तिलाविनी करिता तर्पण श्राद्ध करी दक्षिणे विन निष्फल असे अवतारी. निषिद्ध बोलले ज्या दिवशी तर्पण करावे उदकेसी. दीपवाळी चतुर्दशीसी करावे तर्पण परियेसा. अंगारक कृष्ण चतुर्दशीसी यमाची नावे विधीसी करावे तर्पण परियेसी. यज्ञोपवीत सव्याने एक एक तीळ घेऊनी त्रिवार अंजली देऊनी यमाचे नाव उच्चारुनी तर्पण करावे भक्तीने. यमाचे नावे त्रयोदशी सांगेन एका विस्तारेसी. यमधर्मराज नामे ऐसी मृत्यू आतंक चौथा जाण. वैवस्वत कालदेखा सर्वभूतक्षय एका आठवा औदुंबर नामिका निलाय परमेष्ठी 10 जाना. वृकोदर चित्ररेखा चित्रगुप्त त्रयोदशिका पृथक नामे म्हणून एकेका नदीत द्यावे परियसा. समस्त पातके नासती रोगव्याधी न पीडिती न घडे कधी अपमृत्यू शनीश्वरादी महापीडा. शुक्लपक्षी माघमासी तर्पण करावे अष्टमीसी भीष्मनामे परियसी वर्षपातके परिहार होती. ऐसे तर्पण करुनी सूर्यनामे अर्घ्य तिनी द्यावी समस्त विद्वज्जनी म्हणे नृसिंह सरस्वती. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरो श्री नृसिंह सरस्वतोपाख्याने सिद्धनामधारक संवादे आह्निक निरूपण नाम षट्त्रियोदशायः. श्री गुरुदेव दत्तात्रयार्पणमस्तु. श्री gurudevdatta. अवधूत चिंतन श्री gurudevdatta. श्री swamisamarth.